रुग्णालय परिसरात महावितरणचे डीपी युनिट, आरोग्यसेवेवर धोका. श्रीभुवन स्थानिक प्राथमिक आरोग्य केंद्र श्रीभुवन येथे महावितरण कंपनीने विद्युत पुरवठा करणारे डीपी युनिट रुग्णालयाच्या आवारातच बसवले. त्यामुळे रुग्णालयातील रुग्ण, आरोग्य कर्मचारी आणि येणारे नागरिकांचा विद्युत धोक्याशी सामना होत असल्याची गंभीर बाब उघडकीस आली. वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र श्रीभुवन यांनी या संदर्भात तक्रार नोंदवून महावितरण विभागास डीपी युनिट रुग्णालयाच्या बाहेर हलविण्याची मागणी केली होती. तक्रारीचा क्रमांक 0000023114514 असून ही महावितरण कंपनीच्या ऑनलाईन प्रणालीवर दाखल करण्यात आली होती. तक्रारीत वैद्यकीय अधिकाऱ्यांनी नमूद केले आहे की महावितरण कंपनीचे डीपी युनिट हे रुग्णालयाच्या मुख्य इमारतीलगत बसविण्यात आले. हे युनिट अत्यंत धोकादायक असून रोज येणाऱ्या रुग्णांना, लहान मुलांना व आरोग्य कर्मचाऱ्यांना विद्युत अपघाताचा धोका आहे. कृपया हे युनिट रुग्णालयाच्या बाहेरील परिसरात हलवावे. महावितरणकडून या तक्रारीची निकाली अशी नोंद करण्यात आली तरी डीपी युनिट अद्यापही रुग्णालयाच्या परिसरात असल्याची तक्रार स्थानिक ग्रामस्थांनी केली आहे. ग्रामीण भागातील रुग्णालय ही आरोग्यसेवेची पहिली पायरी मानली जाते. अशा ठिकाणी विद्युत उपकरणे किंवा उच्चदाब यंत्रणा रुग्णालयाच्या इमारतीलगत बसविणे ही असुरक्षित व धोकादायक बाब असल्याचे स्थानिक नागरिकांचे म्हणणे आहे. सदर प्रकरणाची योग्य तपासणी करून रुग्णालय परिसरातून डीपी युनिट बाहेर हलविण्यात यावे अशी मागणी ग्रामस्थ आणि आरोग्य कर्मचारी करीत आहेत. महाराष्ट्र माझा न्यूजसाठी प्रतिनिधी शंकर गायकवाड, सापुतारा.